विशेष समाज कल्याण राष्ट्रीय अध्यक्ष शरद दोलतोडे यांनी पंढरपूर तालुक्यातील पुळूज येथील पाच मुली दत्तक घेऊन सामाजिक बांधिलकी जपली.
एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर तालुक्यातील पुळूज गावात समृद्धी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय पांढरे यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून विशेष समाजकल्याण राष्ट्रीय अध्यक्ष सागर दोलतडे यांना आमंत्रित केलं होतं. कार्यक्रमात बोलत असताना पुळूजमधील पाच गरीब आणि होतकरू मुलींना इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षणासाठी दत्तक घेण्याचं वचन त्यांनी दिलं होतं. ते वचन त्यांनी स्वातंत्र्यदिनी पूर्ण केलं. वैशाली झुबरे, तेजस्विनी कुंभार, कल्याणी तरटे, ईश्वरी रणसिंग, स्वप्नाली आठवले या मुली लिंगेश्वर विद्यालय पुळूज इथं शिकत आहेत. इयत्ता पाचवीच्या या मुलींचा संपूर्ण वर्षाचा खर्च, युनिफॉर्म, शाळेची फी, दप्तर, वह्या, पुस्तकं हे सर्व साहित्य लोकनियुक्त सरपंच विश्वास महाडिक यांच्या हस्ते त्यांना देऊन हे वचन पूर्ण केलं. स्वतःचा प्रपंच आणि कुटुंब सांभाळताना कित्येक अडचणी येतात, पण या पाच मुली धरून एकूण अठ्ठावीस मुली सागर दोलतडे यांनी आतापर्यंत दत्तक घेतलेल्या आहेत. त्यामुळं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या पाच मुलींची देखरेख समृद्धी बहुउद्देशीय संस्था करेल. यावेळी उपसरपंच सदाशिव म्हमाणे, जलसंपदा विभागाच्या अधिकारी रोहिणी लोमटे, रतिलाल गावडे, किसन जाधव, लक्ष्मण लोमटे, राजाराम बाबर, लक्ष्मण पांढरे, अश्रुभान येळे, मोहन गावडे, मंडल अधिकारी सुरवसे, तलाठी तन्मोर, केंद्र प्रमुख भोई, मुख्याध्यापक गायकवाड, टाकळे, माडे, पवार, राठोड, लिंगेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन समृद्धी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय पांढरे यांनी केलं होतं.